मनोरंजन ठेवलं की आजूबाजूच्या गावातली पंचक्रोशी दशक्रोशी मंडळी न सांगता येतात, पण असे कार्यक्रम होत नाही आणि म्हणून इथे ठेवले जातात. याचा आदर्श इतर लोकांनी घ्यावा आणि थोडा इको कमी करावा, नाही का महाराज? आणि म्हणून काय आहे, जेवढे धन्यवाद आपल्या गावच्या मंडळी द्यावे तेवढे थोडे आहेत. आणि उत्तम प्रकारच्या बुद्धिमत्ते कौशल्यानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हरिपाठाचा, बरं का.
तो फोन कोणाचा आहे? पप्पांचा आहे.
जर आपण देवाला मानत असू तर त्या देवाला काय आवडतं हे जर केलं तर त्याला भक्ती म्हणतात. दोन वेळी लक्षात घ्या बरं का. जे देवाला आवडतं ते जर केलं त्याला भक्ती म्हणतात, आणि आमच्या मनाप्रमाणे जर केलं तर त्याला काय म्हणावं? म्हणून जे देवाला आवडतं आणि आपण देव मानतो तर त्याच्या आवडीचं करावं तर त्याला भक्ती आहे, आणि आपण देव मानत नसू तर आपल्या आवडीचं करावं, काही हरकत नाही, बरं का. परमपूज्य पूज्यपाद डोंगरेजी महाराज म्हणायचे, द्वारके का जो ठाकुर है वो श्रृंगार प्रिय है. द्वारके का जो ठाकुर जी है वो श्रृंगार प्रिय है. जगन्नाथपुरी का जो ठाकुर जी है वो भोग प्रिय है. वृंदावन का ठाकुर जी है वो उत्सव प्रिय है. परंतु महाराष्ट्र में जो ठाकुर जी है पंढरीचा पांडुरंग, तो भजन प्रिय आहे. त्याला भजन आवडतं, नाही का? आणि मग असं भजन केलं की ते देवाला आवडतं. म्हणून एकनाथ महाराज सांगतात, आवडे देवाची तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस, अशी अवस्था आहे.
रात्रंदिन.
आणि म्हणून जे देवाला आवडतं हे करणं ही भक्ती, आणि देवाच्या विरुद्ध करणं ही भक्ती आहे. म्हणून आपली जी भक्ती आहे ना तिला गोचडी भक्ती म्हणावं. कसली भक्ती? गोचडी. म्हणजे काय? गोचड आवडे म्हशी, पण गोचडी नावडे तिशी. गोचड आवडे म्हशी, पण गोचीड नावडे तिशी. म्हशीला गोचड आवडतो का सांगा बोटवरती करून कोणी? पण गोचडला म्हैस आवडते, ती वैतागलेली असते, कंटाळलेली असते, तो जागा सोडत नाही, त्याला हलवता येत नाही. तसं म्हशीला गोचड आवडत नाही, पण गोचडाला म्हशी आवडते. त्या प्रकारची भक्ती आहे. आणि म्हणून या ठिकाणी हरिपाठाचं नियोजन ठेवण्याचं काम जे आमच्या ग्रामस्थांनी केलं सलग पाच वर्ष, म्हणजे एकूण किती झाले ते तीन अधिक चार, किती सात वर्ष झाली. आणि नवरात्र उत्सवामध्ये सलग तीन दिवस किती झाले? सात आणि तीन दहा वर्षाची परंपरेने हरिपाठ होतोय. पण हरिपाठ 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 नेमकं काय हो?
आपण नाचतो, गातो, आनंद लुटतो, पण हरिपाठ कोणा करताय? ज्ञानेश्वर महाराजांनी चार ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. ते चार ग्रंथ कुठले? प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने ते वाटून दिले, वितरण केलेलं आहे. बरं का? ज्ञानेश्वर महाराज चार मुलगे आहेत. एका मुलाचं नाव आहे सिद्ध, दुसऱ्या मुलाचं नाव योगी, तिसरा आहे ज्ञानी आणि चौथा आहे साधक. मोठा मुलगा सिद्ध, त्याच्याकरता अमृतानुभव देऊन टाकला. दोन नंबरचा मुलगा आहे योगी, कोण? चांगदेव. त्या योग्याला काय दिली? चांगदेव पासष्टी दिली. बरं का? तिसरा मुलगा आहे त्याचं नाव ज्ञानी, आणि त्याच्याकरता ज्ञानेश्वरीची निर्मिती झालेली आहे, तो ज्ञानेश्वरी ग्रंथ. आणि चौथा जो ग्रंथ आहे हरिपाठ, तो कुणाकरता आहे? सर्वसामान्य ग्रासलेल्या, त्रासलेल्या, कंटाळलेल्या, वैतागलेल्या प्रापंचिक मंडळीला, म्हणजे तुम्हाला आणि आम्हाला या साधक मंडळीकरता काय आहे? हरिपाठ आहे. हरिपाठ साधा सोपा समजू नका. दहा रुपयाला मिळतो म्हणून त्याची किंमत कमी नाही बरं का. हा हरिपाठ जर खिशात ठेवला तुम्ही कायमपणे, महिलांनी आपल्या पर्समध्ये ठेवायचा कायमपणे संदई, आणि पुरुषांनी आपल्या खिशात ठेवायचा. कोणत्याही प्रवासाला जा, कुठेही मोठा अपघात होऊ दे, गाडी पन्नास फूट जरी खाली कोसळली तर तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, असं माऊलीचं वचन आहे, असं माऊलीचं वचन आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या खिशामध्ये काय ठेवावा? हरिपाठ ठेवावा. पण इंदुरकर महाराज म्हणतात त्या हरिपाठाच्या पुस्तकामध्ये आकड्याचे नंबर ठेवू नका, नाही का? तर त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून चौथा ग्रंथ हे कुणा करताय? सर्वसामान्याला कळेल, त्याचा आनंद लुटता येईल याकरता करता हरिपाठ निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून हरिपाठ कीर्ती मुखे तरी गाय पवित्र होय देह त्याचा. असा हरिपाठ नित्य सत्य अमित हरिपाठ ज्याची कलिकाळ ज्याची न पाहे दृष्टी, रामकृष्ण उच्चार अनंतराजी जप पापाचे कळप. हे सगळं हरिपाठामध्ये आहे. एवढंच काय तर आपल्या पूर्वजांचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा कुणाकरता? सगळ्या पूर्वजांकरता मार्ग. रामकृष्ण सर्व दोषा हरण. मी काय सांगतोय? सगळी हरिपाठाची प्रमाण सांगतोय, पण नुसता हरिपाठ ऐकायचा नाही, तो वाचायचा नाही, त्यातला अर्थ आपल्या ध्यानात घ्यायचा. हरिपाठाच्या बाहेर आपल्याला काही जाण्याची गरज नाही. असो मी संसारी जिभे वेगू करी वेद शास्त्रवारी बाह्य सदा, असा हरिपाठ आहे. आणि हरिपाठाची फलश्रुती काय? हरिपाठाची फलश्रुती आहे एकूण अभंग किती आहेत? नऊ त्रिक सत्तावीस, अठ्ठावीस अभंग त्याचा फलप्राप्तीचा आहे. बरं का? नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे तीन गट केले, नऊ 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 असे अभंगाचे तीन गट केले, तीन संच केले, तीन संघ केले. देवाचे द्वारीपासून शेवटचा अभंग कुठला?
शेवटची गोडी नाही, नववा अभंगातला मधला तो आहे नाही का, विष्णू तप व्यर्थ त्याचे ज्ञान. ह्या नऊ अभंगाच्या संचामध्ये हरी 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 संकीर्तन वैष्णवांची जोडी आणि सर्व सुखगोडी साई निवडी पीतांबर दगडी राहून या नऊ अभंगामध्ये हरी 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 ही पंधरा वेळा येतात, बरोबर आहे? पंधरा अधिक पंचवीस अधिक चौदा किती झाले? किती झाले? चौपन्न झाले की नाही? आणि हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हे ध्रुवपद आहे. हे पूर्ण हरिपाठामध्ये हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हटलं की चौपन्न वेळा त्याचा उच्चार होतो. कधी आपण पाहिलंय, तपासलंय, हरिपाठ घेतलाय? ते चौपन्न अधिक हे चौपन्न किती झाले? एकशे आठ. नकळत एक मास जपल्याचं पुण्य एकदा हरिपाठ केल्याने प्राप्त होतं. इतकं त्याच्यामध्ये फलश्रुती भरलेली आहे. म्हणून साधं सोपं हरी समजू नका, फार मान गणित त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून असा हरिपाठ आपल्या वेरवली गावामध्ये भगवान आपलं देवत्व निर्माण करून देणार आहे, ते आपल्याला कामाला येत नाही. म्हणून त्या मूर्तीतलं देवत्व प्राप्त करण्याकरता, आपली सेवा त्याची रुजू करण्याकरता आणि त्यांना आपल्या कृपाआशीर्वाद देण्याकरता असे कार्यक्रम केले किंवा वेद मंत्र केले, अभिषेक केला, भजन केलं, कीर्तन केलं, हरिपाठ केला, त्यामुळे आपल्याला भगवंताच्या अनन्य कृपेचं महत्व आपल्या कुटुंबावर आपल्यावर पडत असतं. पण अशा कार्यक्रमाचा या गावामध्ये अनेक दिवसाचं नियोजन, अनेक महिन्याचं, अनेक वर्षाचं नियोजन आहे. असा आदर्श सगळ्यांनी लोकांनी घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि हा संदेश सगळ्यापर्यंत पोहोचावा की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या हिंदू धर्माची संस्कृती, संस्कार, परंपरा आणि ध्वज सदा सर्वकाळ फडफडत राहील. याच्याकरता धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे ना नाही भीडभार तुका म्हणे साना धोर, हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे ना.
बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
म्हणून आमच्या गावातील ज्या मंडळी याचं कार्यक्रम नियोजन केले ते सगळ्या आयोजकांना, नियोजकांना, संस्थापकांना, व्यवस्थापकांना द्यावे धन्यवाद तेवढे थोडे आहेत. त्यांना उदंड आयुष्य प्राप्त व्हावं, त्यांना सुख समाधान मिळावं आणि वर्षानुवर्ष असेच कार्यक्रम आपल्या भगवान शंकराच्या कार्यक्रम मंदिरामध्ये व्हावे आणि त्याची कृपादृष्टी आपल्या व्हावी याकरता सगळ्यांच्या चरणी विनम्र प्रार्थना करून आता आपण आपल्या शेवटच्या माऊलीच्या भजनाला वळायचं आहे. सगळ्यांनी जोड्या लावा आणि सहकार्य करा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, उमापती महादेव की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. की जय.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. लाईव्ह आहे, लाईव्ह पकडून ठेवा आता थोडा वेळ, नंतर मला द्या.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
अनंतराव.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. हे.